श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच बुधवारी सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरीचं पूजन करत असतो, भगवान विष्णूंचं पू पूजन करत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंच्या पूजनामध्ये तुळशीपत्राचा आवर्जून उपयोग करावा, याने आपली पूजा पूर्ण मानली जाते. या दिवशी तुळशीचे पत्र अजिबात तोडायचे नाही किंवा तुळशीला कोणत्याही प्रकारचे जलपदार्थ, त्यामध्ये दूध असेल, पाणी असेल किंवा मग उसाचा रस असेल, हे पदार्थ चुकूनसुद्धा अर्पण करायचे नाही. याने तुळशी मातेचा व्रत जे आहे तर ते भंग होतं आणि त्याचा अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम हे जे आहे आपल्याला भोगावे लागत लागत असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे असतात. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आहे तर ती प्रत्येक ठिकाणी पुढे असावी, कोणत्याही परीक्षेमध्ये किंवा नोकरी असेल किंवा मग अभ्यास असेल किंवा एखादं कोणतं दुसरं क्षेत्र असेल तर त्यामध्ये कधीच ती मागे नसावी किंवा मागे तो मुलगा नसावा. त्यासाठीच प्रत्येक आईवडील हे खूप प्रयत्न करत असतात. पण आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळावी यासाठी आपल्याला काही उपाय, काही सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. तर त्यातलाच एक आपल्या मुलांसाठीचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मुलांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि ह्या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर आता हा दिवा आपण कशासाठी लावणार आहोत, तर मुलांवरती जे काही विघ्न आहे, प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा प्रत्येक ठिकाणी सुरक्षित असावा, तो घरी यावा, व्यवस्थित घरी यावा. म्हणजेच आता बाहेर मुलं पडल्यानंतर प्रत्येक आईला काळजी असते की माझ्या मुलाने व्यवस्थित घरी यावं, त्याच्यावरती जे काही नजर दोष किंवा अनेक जे काही बाधा झालेले आहे तर ते सर्व दोष दूर व्हावेत. अशा पद्धतीचे जे काही अडचणी आपल्याला येत असतात तर त्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर त्या दिव्याची ज्योत आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी तितकीच कारगर ठरत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते आपण बघूया. सर्वात प्रथम हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लावायचा आहे. आता सकाळीच का, कारण सकाळी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि त्याचबरोबर गजकेसरी योग हे योग तयार झालेले आहे आणि ह्या योगामध्ये जे काही आपण उपाय करतो तर ते अगदी कारगर आणि यशस्वी असे ठरत असतात आणि त्याचे शंभर टक्के रिझल्ट हे आपल्याला भेटत असतात. तर मग सकाळी कधी, सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जमलं तर तेव्हा करू शकता किंवा मग सकाळी एक दहा ते साडेदहापर्यंत तुम्ही कधीही तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तर काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीची पंती तुम्ही घेऊ शकता किंवा मग कोणताही ज्या कोणत्या धातूचा असेल तो घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला नऊ वाती लांब ज्या कापूस असतो ना तर त्या कापसापासून लांब नऊ वाती तयार करायच्या आहे आणि त्या नऊ वाती एकत्र करायच्या आहेत. एकत्र केल्यानंतर त्या दिव्यामध्ये ह्या वाती टाकायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. आता यापैकी जर तुमच्याकडे कोणतंच तेल नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते तेल टाका. पण मोहरीच्या तेलामुळे विघ्न, दारिद्र्य, दोष, अडचणी सर्व दूर होतात. त्यामुळे मोहरीचं किंवा तिळाचं तेल असेल तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये एक लवंग, एक काळी मिरी, एक तांदळाचा दाणा आणि एक कापूरची वडी टाकायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला म्हणजे तिथे आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आहे आणि तिथे दिव्याकडे बघून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील म्हणजेच माझ्या मुलांच्या मुलींच्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे आहेत, त्यांचा चिडचिडपणा असेल, त्यांचा हट्टीपणा असेल तर ते सर्व दूर करा. त्यांची प्रत्येक ठिकाणी अभ्यासात, नोकरीत त्यांची प्रगती करा, नोकरीत यश मिळू द्या किंवा ज्या काही अडचणी त्यांना येत असेल किंवा त्यांची एखादी इच्छा असेल ती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करा. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सोळा वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पंक पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम हे संस्कृतमधलं आहे तर त्याचं तुम्ही पठण करू शकता. किती वेळेस तर सोळा वेळेस करायचं आहे. आणि हा दिवा जो आहे तर जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत तो चालू राहिला पाहिजे, मधी विजता कामा नये. त्यानंतर दिवा तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर दिवा ज्या वेळेस विजेल त्यावेळेस नंतर तो स्वच्छ करून तुम्ही तुमच्या स्वतःसाठी घरामध्ये परत तो यूज करू शकता. तर त्यातल्या ज्या वाती शिल्लक असतील तर त्या निर्माल्यात टाकायच्या, कचऱ्यामध्ये अजिबात टाकायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, विघ्न, संकटे, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची कृपा आपल्या मुलांवरती होत असते आणि त्याचबरोबर त्यांचे दोषसुद्धा दूर होत असतात, त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती होत असते. करून बघा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.